नमस्कार. सायली प्रियाला बोलत असते, प्रिया अगं जरा जपून बोल, तू काय बोलतेस याचं गांभीर्यसुद्धा तुला नाही. अगं तुझ्याशी कसं बोलावं ते मलाच समजत नाही. खरं सांगायचं तर तू तुझी मर्यादा सोडून वागतेस हे तुला कळत नाही का? तेव्हा लगेच प्रिया बोलते, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. मला सगळं काही कळून चुकलंय, कोण माझा आणि कोण माझा तिरस्कार करतंय हे सुद्धा. तेव्हा लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, बस करा. त्यावेळेला लगेच प्रिया सायलीवरती हात उचलायला जाते आणि सायलीचं थोबाड फोडणार तेवढ्यात अश्विन प्रियाचा हात धरतो आणि जोरात मुरगळतो आणि प्रियाला बोलतो, तन्वी काय चाललंय तुझं? तन्वी असं का वागतीयस तू? खरंच तन्वी तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय. तन्वी मुळात तू असं नाही वागू शकत. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, अश्विन तुझं काय चाललंय? अश्विन तुला कुणी मधी पडायला सांगितलं? तू कशाला मध्ये पडलास? आणि तसंही मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही अश्विन. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, पुरे झालं, खरंच पुरे झालं. आता तर बोलायची इच्छा राहिलीच नाही, पण एक गोष्ट मात्र कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तू सुधारणार नाहीस. आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, तन्वी आज माझा वाढदिवस, वाढदिवसाच्या दिवशी तरी तू शांत बसायचं, पण नाही ग, तू तर शांत बसतच नाहीस, तू तर स्वतःचं तेच खरं करतेस. किती वेळा तुला सांगायचं की स्वतःला आवर म्हणून, पण नाही, तुला मात्र आवरायचंच नाही स्वतःला, तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे. त्यावेळेला मात्र मोठ्यानी सायली बोलते, अश्विन भाऊजी जाऊ देत, आज तुमचा वाढदिवस आहे, तुम्ही शांत बसा. अश्विन भाऊजी तुम्ही कशाला उगाच रागवताय? तेव्हा अश्विन बोलतो, नाही, आजपर्यंत मी खूपच खूपच प्रकारे हिला साथ दिली, पण आता मात्र मला हिला साथ द्यायची नाहीच आणि आता मात्र मला हिच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. मुळात ही मुलगी कशी वागते ते सुद्धा मला कळून चुकलंय. खरं सांगायचं तर लवकरात लवकर या मुलीला तिची योग्य ती लायकी दाखवलीच पाहिजे, त्याशिवाय ही मुलगी सुधारणारच नाही. आता तर मला हिच्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. प्रत्येक वेळेला जर का ही मुलगी अशीच वागत असेल तर काय करायचं? पण काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी सायलीला बोलते, सायली पुरे कर, आता मला कोणतीच इच्छा राहिली नाही.
त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, सायली एक गोष्ट सांगू का? एखादा माणूस जर का एखादी गोष्टी करतच असेल तर आपण त्या गोष्टीपासून लांब राहिलेलं बरं, कारण उगाचच त्या गोष्टीमध्ये न पडलेलं आपण बरं. तेव्हा मात्र सायलीला काय करावं तेच कळत नाही. सायली पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी मला सगळं काही पटतंय, सगळं काही समजतंय, पण पूर्णाजी कितीही काही झालं तरीसुद्धा मला एक गोष्ट कळतच नाही, खरं तर समजतच नाही आहे की मला काय करावं ते. पण आता मात्र मी शांत बसणार नाही, लवकरात लवकर मला काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे. त्यावेळेला प्रिया बोलते, तू आणि निर्णय घेणार? तेवढ्यात मात्र तिथे रविराज आणि प्रतिमा आलेले असतात आणि ते मोठ्याने बोलतात, तिने जरी निर्णय घेतला नाही तरी निर्णय मी घेणार आणि मी असा काही निर्णय घेईन की एकेकाला त्यांची लायकीच दाखवेन. त्यावेळेला मात्र पूर्णाजी प्रतिमा आणि रविराजला म्हणतात, प्लीज तुम्ही दोघं जरा शांत व्हा, तुम्हाला एवढं हायपर व्हायची गरज नाही. ही मुलगी कशी आहे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, मग या मुलीच्या नादाला तुम्ही कशाला लागताय? आणि खरं सांगायचं तर या मुलीच्या नादाला लागूच नका. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, नाही पूर्णाई, प्रत्येक वेळेला या मुलीचं वागणं योग्य आणि आपलं वागणं चुकीचं असं होत नाही ना. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडचिड करत असते. पूर्णाजी म्हणते, रविराज शांत व्हा. त्यावेळेला रविराज म्हणतात, नाही पूर्णाई, मी शांत होऊच शकत नाही, मुळात मला शांत राहायचंच नाही आहे, कारण मला या वागण्याचा खूपच त्रास व्हायला लागलाय. प्रत्येक वेळेला या मुलीने कसंही वागायचं आणि आम्ही मात्र सहन करायचं नाही. आता तर मला हे चालणारच नाही. कितीही काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा पूर्णाजी खूपच चिडचिड करत असते. ती म्हणत असते, थांबवा हे सर्व, काय चालू आहे तुमचं मलाच कळत नाही. मला मान्य आहे तुम्हाला खूप राग आलाय, पण तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. मुळात तुमच्या या गोष्टीचा मला त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, रविराज ही मुलगी कशीही वागते, काहीही बोलते, पण आपण मात्र सहन करायचं का तर या मुलीला जरा तरी अक्कल यावी म्हणून. पण ही मुलगी मात्र अजिबात सहन करून घेतच नाही. आता तर मला इच्छाच राहिली नाही. आणि स्वतः पूर्णाजी प्रियाला सायलीच्या पायावर ढकलते आणि प्रियाला म्हणते, माफी माग, कारण प्रत्येक वेळेला तुझं वागणं चुकीचंच होत चाललंय.
आणि कितीही काही झालं तरीसुद्धा तू तुझं वागणं काही सोडत नाहीस. मला खरंच तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतो, त्रास. काय करावं तेच कळत नाही आहे. असं का वागतेस तेच समजत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तुला माफ करायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा रविराज सायलीला बोलतात, बघितलंस सायली, तू या मुलीला साथ देतेस, या मुलीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतेस, पण ही मात्र नेहमीच तुझा तिरस्कार करतेय, नेहमीच तुला घालून पाडून बोलतेय. आता मात्र खरंच राग आला या मुलीचा. तेव्हा मात्र रविराज मोठ्याने बोलतात, सायली काय विचार केलायस तू? सायली सांग बघू. त्यावेळेला सायली बोलते, काही विचार केलेला नाही मी आणि मला कसलाच विचार करायचा नाही आहे. कसला विचार करू मी? खरं सांगायचं तर विचार करण्यासारखं काही आहे का? मुळात काय करावं तेच समजत नाही. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, तन्वी आत्ताच्या आता चल आणि इथे थांबूसुद्धा नकोस. आणि जर का इथे थांबण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा तुला कोणीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडचिड करते आणि ती मोठ्याने बोलते, डॅड प्लीज मला माफ करा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, मी जे काही करते ते योग्यच करते आणि मी कधीच चुकीचं करत नाही. पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही आहात. तुम्ही मात्र स्वतःचं तेच खरं करताय. तेव्हा रविराज म्हणतात, अगं तुला का समजत नाही, तुझे सासरचे कंटाळलेत, प्लीज त्यांच्यापासून लांब हो.
तुला.
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर तन्वी म्हणजेच प्रिया अश्विनला सोडून कायमचं सुभेदारांचं घर सोडेल का, किंवा परत एकदा काही ना काहीतरी नाटकं करून तिथेच राहील का? सायली प्रियाला धक्के मारून घराबाहेर काढेल? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.